मारत नहीं तेरे को.
फार उपकार झाले माझ्यावर.
फार उपकार नहीं रे बाबा, क्या करेंगे अभी?
जातो मी.
हा.
सांगतो माझ्या बापाला की शिपायाला दया ममता आली, त्याने मला जिवंत सोडलं.
इकडे इकडे या इकडे. ही तलवार घेऊन मई गंडरी मारत. पहिले मई गंडरी मारन, मग तिथं जाय. अरे म्हणजे मी तुला चांगलं सोडू राहिलो, तू तिथं जाऊन मा नाव सांगशील, ते मला चांगलं सोडीन का?
आओ भाई बेवफाई दूर से मिलना भला, ऐसे बेकदरियों के घर रहने से तो कहीं मर जाना भला.
मर जाना भला.
जातो, पायरे कावडे असतील तिकडे निघून जातो, परत या राजदरबारात येणार नाही.
हा जा जा, असा इकडे नीटच निघून जा. काय बरं हा मंडळी, खरं न्याय का हा? हा कोणी कशासाठी काय करतं तर कोणी कशासाठी काय करतं. आज हा विशेष म्हणजे याचा काही गुन्हा नसताना हा आज कुठं फिरू राहिला. शेवटी सावत्र आहे आणि स्वतःच्या मुलासाठी काय कारस्थान केले पाहत्या बाईने. एवढी चाटाळ बाई, लोकांवर विश्वास ठेवू नये, आपल्या मनाने करायचं. पण जाऊ दे आता काय. महाराज म्हणे रक्ताने भरलेली तलवार मला दाखवायला आण. रक्ताने भरलेली तलवार जर घेऊन नाही गेलं तर ते माही कुल्ली कापून घेईन. आणि थंडी गारठ्याची जर तसं झालं तर काही परवडणार नाही. गावात डुकरं लई मातलेली आपल्या. आपल्याला धरायची टेक्निक आहे. जातो किती का डुक्कर वरडे ना, एक डुक्करचा बच्चा काढतो आणि महाराजाला ही तलवार भरलेली दाखवतो. येतो.
मोहनबाळाची झाली सोडी, हाती घेऊन दप्तर पाणी, घराकडे आला जी.
हरी काला हो राम हरी ना.
घराकडे आला, घराकडे आला रामा, हरे हो रामा, हरे रामा, घराकडे आला, हो राम, हरी माझ्या रामा.
हा तो जन्म देता
हो.
अरे राम राम हो रामा तू मैना, अरे राम राम हो रामा तू मैना, धीरे धीरे धीरे
सुट्टी झाली माझी, जातो घरी, जेवण करतो आणि लवकर वापस शाळेमध्ये जातो. अगं आई, ए आई, आई, आलो मी.
आला बाळा?
होय.
झाली तुझ्या शाळेला सुट्टी?
हो, मला भूक लागली.
बरं ठीक आहे, थांब, मी तुला जेवण घेऊन येते.
लवकर जेवण दे लवकर मला.
घे मोहन जेवण.
आई, ही काय, आज मला इसर पडलाय वाटतं.
काय झालं?
लहानचा शाणा झालोय मी, आतापर्यंत मी एकटे कधी जेवण केलं नाहीये. माझा भाऊ कुठे?
अरे मोहन, चंद्र कुठे बाहेर खेळत असेल. तू जेवण कर आणि शाळेला परत जा.
नको आई, जर मी कधी एकटे जेवण केलं तर त्याला काय वाटेल?
काय?
का बघा, आतापर्यंत माझ्या भावाने कधी एकटे जेवण केलं नाही, त्याला वाईट वाटणार. मी जातो आणि माझ्या भावाला घेऊन येतो, हा?
मोहन, हट्टाला पेटू नको. मी बोलले ना, जेवण कर आणि शाळेत जा.
नाही ग आई, मला जेवण नाही करायचं. माझ्या भावाला बोलवतो तेव्हा मग जेवण करणार, हा?
मोहन, मला असं वाटतं की तुला काही सगळं काही खरं सांगावंच लागेल.
काय काय?
अरे मोहन, तुला काही माहितीये का? महाराजांनी मला एक प्रश्न केला होता की राजगादीचा राजा होईल तर चंद्र, मोहन नाही. आणि माझी इच्छा होती की राजगादीचा राजा फक्त माझा मोहन व्हायला पाहिजे, चंद्र नाही. मग मी काय केलं, चंद्र माझ्या महालात चालून आला होता, मी त्याच्यासोबत प्रेमाचं नवरा बायकोसारखं नाटक केलं आणि त्याला मारण्यासाठी पाठवलं.
आ!